नमस्कार, व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील चार ते पाच दिवस राज्यात पावसाची फारशी शक्यता नसली तरी देशातील अनेक भागांमध्ये पावसाचे वातावरण मात्र कायम आहे. त्यामुळे आज उत्तरेकडील पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये पावसाची शक्यता कायम असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. तीन एप्रिल नंतर देशातील पावसाचे वातावरण काहीसं निवळण्याची चिन्हे आहेत, असंही भारतीय हवामानशास्त्र विभागाने आपल्या अंदाजात म्हटलंय. सात एप्रिल नंतर महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होणार असलं तरी देश पातळीवर मात्र अन्य राज्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता अधिक आहे, अशी शक्यताही हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे. राज्यात ढगाळ वातावरण असल्याने अनेक भागांमध्ये उकाडा कायम आहे. प्रामुख्याने विदर्भातील जिल्ह्यांमध्ये उच्चांकी तापमान पाहायला मिळत आहे. मागील चोवीस तासामध्ये राज्यातील अकोला या ठिकाणी उच्चांकी बेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये सध्या उष्णतेची लाट कायम असून अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या तापमानाचा पारा चाळीस अंशाहून अधिक नोंदला गेला आहे. विदर्भात प्रामुख्याने नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, अमरावती, अकोला या जिल्ह्यांमध्ये तापमान चाळीस अंशाहून अधिक आहे. तर मराठवाड्यातील परभणी, बीड या जिल्ह्यांसह दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर या जिल्ह्यात तापमान चाळीस अंशाहून अधिक नोंदवलं गेलं आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.